नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन जाहीर झाला. यामध्ये राज्याचा एकूण निकाल 95.81% लागला आणि यामध्येही मुलींनीच बाजी मारली. केज तालुक्याचा जर विचार केला तर केज तालुक्यामध्ये एकूण 85 शाळा आहेत. या 85 शाळेंमधून 4415 विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते. परीक्षेला 4358 विद्यार्थी बसले. विशेष प्रावीण्यामध्ये 2734 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. प्रथम श्रेणीमध्ये 1145 तर द्वितीय श्रेणीमध्ये 370 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. एकंदरीत तालुक्याचा निकाल हा 97.49% एवढा लागला. तर 85 शाळेमधून सुमारे 24 शाळा या 100% निकालाच्या आहेत. यामध्ये जय भवानी कन्या प्रशाला केज, नूरजहाँ विद्यालय केज, स्वामी विवेकानंद विद्यालय केज, हनुमान विद्यालय विडा, जिल्हा परिषद मस्साजोग, संत आसाराम बापू माध्यमिक विद्यालय नांदूरघाट, बडेबाबा विद्या मंदिर लहुरी, संत ज्ञानेश्वर विद्यालय नायगाव, बाबुराव पाटील लोंढे विद्यालय शिरूरघाट, कोरडेवाडी हायस्कूल कोरडेवाडी, कानेश्वर विद्यालय कानडीमाळी, माध्यमिक विद्यालय मांगवडगाव, भाऊसाहेब पाटील विद्यालय शिंदी, श्री दत्त विद्यालय सोमनाथ बोरगाव, माध्यमिक विद्यालय उमरी, माऊली विद्यालय जवळबन, वसुंधरा माध्यमिक विद्यालय पैठण, विश्वनाथराव कराड विद्यालय केज, पिंपळगाव हायस्कूल पिंपळगाव, संत रामकृष्ण महाराज विद्यालय हदगाव, प्रमोद महाजन इंग्लिश स्कूल केज, कै रामचौरे विद्यालय केज, राजीव गांधी उर्दू माध्यमिक शाळा केज आणि चाटे इंग्लिश स्कूल केज या 24 शाळा 100% मध्ये आहेत. आणि तालुक्यातील पुरुषोत्तमदादा सोनवणे विद्यालयाचा आपण निकाल जर पाहिला तर सदरील शाळेमधून 118 विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते आणि तेवढेच 118 विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले होते. यामध्ये 90 विद्यार्थी विशेष प्रावीण्यात, 22 विद्यार्थी प्रथम श्रेणीत तर 5 विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. असे एकूण 117 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून शाळेचा निकाल 99.15% लागलेला आहे. सदरील यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे सचिव राहुल सोनवणे, मुख्याध्यापक PH Lomte यांच्यासह सर्व शिक्षकवृंदांनी अभिनंदन केले असून पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सक्रिय न्यूजला लाईक केले नसेल, सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि शेअर पण करा.